नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण रम्य ते बालपण ही छोटीशी मराठी कविता पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कधी इकडे कधी तिकडे भिरभिरणारे मन, कधी दुःखी कधी आनंदी कधी मजेचे क्षण, असंच लहानपण आज येऊन गेलं मनात. रमून गेलो कसं आलंच नाही ध्यानात. रम्य ते बालपण रम्य त्या आठवणी, सुंदर माझं गाव येऊन गेलं मनी. लहानपणीची विविध खेळ, मोकळा असायचा वेळ, कुणी बनायचं धोनी कुणी बनायचं गेल. जिथे असायची धमाल मस्ती ती आमची शाळा, खेळ असो अभ्यास सगळे व्हायचे गोळा. मुलगा मुलगी धर्म जात नव्हता भेदभाव, शाळेतील गुणी मुले म्हणत असायचे सारे गाव, म्हणत असायचे सारे गाव. टायर चालवणे, पोहायला जाणे नेहमीचेच आमचे उद्योग, गोट्या खेळणे पत्ते खेळण्याचा होता वेगळाच रोग. कधी जायची सहल कधी वनभोजन, वाट पाहायचो आम्ही येतो कधी येतात सण. आता मात्र चित्र बदलले सारे, लोकांच्या कानात शिरले पैशाचे वारे. आता मात्र कोणाकडे राहिला नाही वेळ, लहान मुले गेम्समुळे विसरलेत आता खेळ. असे होते माझे रम्य ते बालपण, पुन्हा पुन्हा तिकडेच घेऊन जाते मन, पुन्हा पुन्हा तिकडेच घेऊन जाते मन. छोटीशी अशी अर्थपूर्ण कविता आज आपण पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप.